मराठी निबंध। मराठी भाषा। मराठी भाषा ही इंडो आर्यन कुटुंबातील मानली जाते. साताऱ्यामध्ये सापडलेले तांब्याचे शिलालेख 795 CEचे मानले जातात. असेच काही शिलालेख रायगड जिल्ह्यातील अक्षी तालुक्यात सापडले, जे 1012 CEचे मानले जातात. दिवे इथे सापडलेले जमीन व्यवहाराचे तांब्याचे शिलालेख हे 1060 किंवा 1086 CEचे आहेत. याचा अर्थ असा की मराठी ही 12व्या शतकापर्यंत एक अधिकृत लिखित भाषा झाली होती. यादव काळ. 1187 CE नंतर यादव काळात मराठीचा वापर वाढला. यादव राजे अगोदर कन्नड आणि संस्कृत भाषा वापरत असत. 14व्या शतकाच्या शेवटीपर्यंत मराठी वर्णलेखनाची प्रमुख भाषा मराठी झाली होती. असे मानले जाते की यादवांनी मराठीला प्राधान्य दिले, कारण ते मराठी बोलणाऱ्या प्रजेशी स्वतःला जोडण्याचा प्रयत्न करत होते. पुढे मराठी भाषेचा प्रसार महानुभाव आणि वारकरी पंथांमुळे झाला. यांनी आपल्या धर्माचा आणि शिकवणीचा प्रसार करण्यासाठी मराठीचा उपयोग केला. सेऊन राजाच्या काळात मराठी भाषा न्यायालयात सुद्धा वापरली जाऊ लागली. यादव राजवटीतील शेवटच्या तीन राजांच्या काळात ज्योतिष, आयुर्वेद, पुराण, वेदांतवर मराठी साहित्य गद्य आणि काव्यरूपात तयार करण्यात आले. मराठीतील सर्वातील जुने गद्य पुस्तक हे विवेकसिंधू मानले जाते, जे मुकुंदराज यांनी लिहिले. मुकुंदराज हे एक नाथ योगी होते. ते त्या काळातील अग्रगण्य कवी होते. मुकुंदराजांनी शंकराचार्यांच्या कथन आणि शिकवणीवरून हिंदू तत्त्वज्ञान आणि योगमार्ग यांच्या मूलभूत सिद्धांताचे वर्णन केले. मुकुंदराजांचा परमात्म ग्रंथ मराठी भाषेत वेदांत स्पष्ट करण्याचा पहिला पद्धतशीर प्रयत्न समजला जातो. पुढे 1238मध्ये माहीमभट्ट यांनी लीळाचरित्र लिहिले. हे महानुभाव पंथातील चक्रधर स्वामी यांचे आत्मवृत्त होते. पुढे माहीमभट्ट यांनी चक्रधर स्वामी यांचे गुरु गोविंदप्रभू यांचे आत्मवृत्त गोविंदप्रभू चरित्र लिहिले. महानुभाव संप्रदायाने धर्म आणि संस्कृतीच्या प्रसारासाठी मराठीला वाहन बनवले. महानुभाव साहित्यात साधारणपणे देवतांच्या अवतारांचे वर्णन, संप्रदायाचा इतिहास, भगवद्गीतावरील टीका, श्रीकृष्ण भगवानांच्या कथा आणि व्याकरणाचे वर्णन करण्यात आले. मध्यमयुगीन आणि डेक्कन सल्तनत कालावधी. 13व्या शतकातील महान वारकरी संत ज्ञानेश्वर यांनी भगवद्गीतेवर मराठीत ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. त्यांचे समकालीन संत नामदेव यांनी मराठी तसेच हिंदी भाषेत श्लोक, अभंग लिहिले. मुकुंदराज हे 13व्या शतकातील प्रसिद्ध कवी होते. त्यांनी विवेकसिद्धी आणि परममित्र ग्रंथ लिहिले, जे पौराणिक वेदांताशी संबंधित आहेत. 16व्या शतकात संतकवी एकनाथ यांनी एकनाथी भागवत लिहिले, जे भागवत पुराणावरील भाष्य आहे.
तसेच संत एकनाथांनी भारुडेसुद्धा लिहिली, जे आजच्या काळातही प्रसिद्ध आहेत. संत तुकाराम महाराज यांनी मराठी एक समृद्ध साहित्यिक भाषा बनवली. संत तुकाराम यांनी सुमारे 3000 अभंग लिहिले. सल्तनत काळातही मराठीचा मोठ्या प्रमाणावर वापर झाला. या काळात जरी शासक मुस्लिम होते तरी स्थानिक जमीनदार, महसूल अधिकारी आणि बहुसंख्य लोकसंख्या हिंदूच होती. यामुळे मराठीचा वापर व्यवहारात करण्यात आला. या काळात खूप सारे पार्शियन शब्द मराठीमध्ये प्रचलित झाले, जसे बाग, शहर, कारखाना, बाजार, कागद, हुशार, जमीन, खुर्ची, हजार, जाहिरात आदी हे शब्द आजही मराठीमध्ये वापरले जातात. मराठी साम्राज्य. आज मराठी ज्या रूपात जिवंत आहे ती फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. त्यांच्या काळात मराठीला खरे महत्त्व प्राप्त झाले. शासकीय कामकाज आणि बोलीभाषा म्हणून मराठीचा विस्तार झाला. मराठी भाषेवरील पार्शियन भाषेचा प्रभाव या काळातच कमी झाला. जसा जसा मराठी साम्राज्याचा विस्तार झाला तसा मराठीचाही विस्तार झाला. या काळात मराठी ही मोडी लिपीत लिहिली जात असे. 18व्या शतकात पेशवा काळात खूप मराठी साहित्य लिहिले गेले. यातील काळातील प्रसिद्ध काम म्हणजे वामन पंडित यांनी यथार्थ दीपिका, रघुनाथ पंडित यांची नलदमयंती स्वयंवर. या काळात नवीन साहित्यिक प्रकाराचा प्रयोग करण्यात आला. संत एकनाथांचे नातू मुक्तेश्वर यांनी ओवी प्रकार निर्माण केला. त्यांनी महाभारत आणि रामायणाचे मराठी भाषांतरही केले. याच काळात पोवाडा आणि लावणी प्रकाराचा उगम झाला. अनंत फंदी, राम जोशी आणि होनाजी बाळा यांनी पोवाडा आणि लावणी प्रसिद्ध केली. ब्रिटिश राज कालावधी. 19व्या शतकाच्या सुरुवातीला ख्रिश्चन धर्मप्रचारक विल्यम केरी यांनी मराठी व्याकरणाचे प्रमाणीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बायबलचे मराठी भाषांतरही केले. साल 1831मध्ये कॅप्टन जेम्स थॉमस मॉलवर्थ आणि मेजर थॉमस कँडी यांनी पहिला मराठी इंग्रजी शब्दकोश डिक्शनरी संकलित केला. 1832मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिले मराठी वर्तमानपत्र दर्पण सुरू केले. याच काळात संगीत नाटकही विकसित झाले. मराठी नाटकाच्या प्रसिद्धीमुळे मराठीचा विस्तार झाला. आधुनिक मराठी काव्याचे पिता केशवसुत यांनी आपली पहिली कविता 1885मध्ये प्रकाशित केली.
19व्या शतकाच्या उत्तरार्धात निबंधकार विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी आपले नियतकालिक सुरू केले. ज्योतिबा फुले आणि गोपाळ हरी देशमुख यांनी दीनबंधू आणि प्रभाकर नियतकालिकांची सुरुवात केली. 20व्या शतकात मराठी भाषेने पुढचा टप्पा गाठला. मराठी साहित्य, नाटक, चित्रपट यांनी मराठी भाषा आणखीन विस्तारली. एन. के. केळकर यांचे जीवनचरित्र लेखन, हरी नारायण आपटे, नारायण सीताराम फडके आणि व्ही. एस. खाडेकर यांचे कादंबरी, विनायक दामोदर सावरकर यांचे राष्ट्रवादी साहित्य आणि मामा वरेरकर आणि किर्लोस्कर यांची नाटके यांनी मराठी भाषा समृद्ध केली. भारतीय स्वातंत्र्यानंतर. भारताच्या स्वातंत्र्यानंतर मराठीला घटनादुरुस्ती आर्टिकल 344(1) आणि 351नुसार शासकीय राजभाषेचा दर्जा मिळाला. 1967मध्ये झालेल्या 21व्या घटनादुरुस्तीपर्यंत 14 भाषांना अधिकृत दर्जा होता. आताच्या सुधारणेनुसार कोकणी, मणिपुरी, सिंधी आणि नेपाळी वगैरेंचा अधिकृत भाषांमध्ये समावेश करण्यात आला. त्यानुसार अधिकृत भाषांची संख्या ही 22 झाली. मराठीला अजूनही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही. यासाठी मागील 2 दशकं प्रयत्न केले जात आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी भारतीय सांस्कृतिक मंत्रालयाकडे तसा अर्ज भरला आहे. एखाद्या भाषेला अभिजात भाषा ठरवण्यासाठी काही अटी असतात. त्या म्हणजे ती भाषा प्राचीन असावी, 1500 ते 2000 वर्षे जुनी, प्राचीन आणि मूळ साहित्य हवे. संस्कृत, तेलुगू, तामिळ, कन्नड, ओडिया, मल्याळम या भाषांना अभिजात भाषा म्हणून मान्यता आहे. लवकरच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचा अंदाज आहे. 1 मे 1960मध्ये विदर्भ आणि मराठवाडा प्रदेश महाराष्ट्रात जोडण्यात आले. हे एकत्रीकरण भाषेच्या आधारावर झाले होते. राज्य आणि सांस्कृतिक संरक्षणामुळे 90च्या दशकात मराठी भाषेची खूप प्रगती झाली. दरवर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि अखिल भारतीय मराठी नाटक संमेलन आयोजित केले जाते. तसेच दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम ठेवले जातात, जसे सवाई गंधर्व इत्यादी, जे मराठीला कला, संगीत, संस्कृती आणि भाषेचा गौरव करतात. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात मराठीत उल्लेखनीय कार्य झाले. यात प्रमुख वाटा होता तो म्हणजे खांडेकर, विजय तेंडुलकर, पु. ल. देशपांडे, विष्णू वामन शिरवाडकर, पी. के. अत्रे, प्रबोधनकार ठाकरे आणि आणखी 21व्या शतकात व्यावहारिक फायद्यांमुळे इंग्रजीला खूप महत्त्व प्राप्त झाले. इंग्रजी भाषा सरकारसुद्धा व्यवहारासाठी वापरते. जागतिक कारणामुळे इंग्रजीची मागणी वाढली. आता असे दिसून येते की शहरी भागातील पालक मुलांना इंग्रजी शाळेत भरती करतात. त्यामुळे हळूहळू मराठीचा ऱ्हास होऊ शकतो असे मानले जाते. मराठी चित्रपट, नाटक, संगीत, वर्तमानपत्रे हे आजच्या पिढीला मराठीशी जोडून ठेवण्यात आपली जबाबदारी बजावत आहे. निष्कर्ष. मराठी ही एक प्राचीन आणि सुंदर भाषा आहे. तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाच पाहिजे. बदलत्या काळात इंग्रजीसुद्धा शिकली पाहिजे, हिंदीसुद्धा बोलावी लागते, पण जो गोडवा मराठीत आहे तो कशातच नाही. आपण वेळेनुसार बदलले पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही की आपण आपले मूळ, आपली भाषा, मराठी संस्कृती विसरली पाहिजे. यासोबत आपण हे पण लक्षात ठेवले पाहिजे की आदर, प्रेम हे परस्पर असते, म्हणजे दोन्ही बाजूंनी ते असावे लागते. जर आपल्याला भारतात, जगात मराठीला आदर आणि प्रेम मिळवून द्यायचे असेल तर आपल्याला दुसऱ्या भाषेंचासुद्धा आदर केला पाहिजे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.